मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महाराष्ट्रभरात 10 सभा घेऊन भाजप प्रणित केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जनजागृती करणार आहेत. राज ठाकरे यांनी या संदर्भात गुढीपाडव्याच्या दिवशी शिवाजी पार्कमधील मेळाव्यात जाहीरपणे सांगितले.
2014च्या त्यांच्या नरेंद्र मोदींच्या कॅबिनेटल्या वेळेला हे हाँगकाँगला राहायचे, हाँगकाँगमधनं तिकडनं राजीनामा देऊन ते ह्याचे डिरेक्टर आहेत.
त्यानंतर आज राज ठाकरे यांच्या पहिल्या टप्प्यातील 6 सभास्थळांची आणि तारखांची निश्चिती झाली आहे. 14 एप्रिलपासून राज ठाकरे यांच्या सभांचा धडाका सुरू होणार आहे.
या लोकांना म्हणजे उद्या माहित नाही किती लोकांनी अर्ज केले असतील या देशामध्ये.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांच्या मतदारसंघात म्हणजे नांदेडमध्ये राज ठाकरे यांची पहिली सभा होणार आहे.
या देशाची लोकसंख्या साधारणपणे 125 कोटी, 130 कोटी आहे. 130 कोटी लोकसंख्येमध्ये 1 कोटी मुलांनी जरी समजा ऍप्लिकेशन
14 एप्रिल ते 19 एप्रिल असा राज ठाकरे यांचा प्रचार सभांचा पहिला टप्पा असेल.
केलं असेल तरी साधारणपणे 1000-1800 कोटी रुपये झाले.
राज ठाकरेंच्या पहिल्या टप्प्यातील पहिली सभा 14 एप्रिलला नांदेडमध्ये, दुसरी सभा 15 एप्रिलला सोलापूरमध्ये आणि तिसरी सभा 16 एप्रिलला इचलकरंजीला, तर चौथी सभा 17 एप्रिलला कराड येथे होणार आहे.
सहज बसल्या बसल्या या कशी करणार नाहीत. आणि असल्या गोष्टी हे सरकार चालवणार. हे आजपर्यंत मी जेव्हापासून मला राजकारण कळतंय तेव्हापासून मी इतकं घाणेरडं सरकार, इतकं खोटं बोलणारं सरकार, इतका देशद्रोह करणारं सरकार मी माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत कधी पाहिलं नाही.
तर पाचवी आणि सहावी सभा अनुक्रमे 18 एप्रिलला खडकवासला आणि 19 एप्रिलला रायगड जिल्ह्यातील पेण किंवा अलिबाग येथे होणार आहे. या सर्व सभांचे आयोजन मनसेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे कुठलेही स्थानिक पदाधिकारी हे मनसेच्या व्यासपीठावर नसतील.
एक तर देशाला काय देश म्हणायचं का मला जरा सांगा, याला काय सरकार म्हणायचं का सांगा?
त्यामुळे मनसेची ही सभा असली तरी प्रचार मात्र आघाडीच्या उमेदवारांचाच होणार आहे.
आजपर्यंत अशा गोष्टी तुम्ही कधी ऐकल्या होत्या का?
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.